मी युवा शेतकरी कराड तालुक्यातनं बोलतोय, विजयनगर गावातून. मी पाच सहा वर्ष झालं शेवंती व झेंडू लावत आहे. खरं तर माझ्या सारख्या युवा शेती यांनी त्या शेतीत काम केलं पाहिजे व युवा उद्योजकाला स्थान दिलं पाहिजे. शेती म्हणजे आपल्यासाठी एक व्यवसाय आहे, त्यातून काही उत्पन्न काढलं पाहिजे आणि नवीन काहीतरी प्रयोग केला पाहिजे. शेतकऱ्याला आता शेती करायचं म्हटलं की अडचणी आल्यातच, पा वातावरण आलं, पाऊस आला, ही सगळं म्हणजे सामोरं जावं लागतं. धुकं पडते कधी, काय होतंय, बरेच प्रॉब्लेम आहेत शेतकऱ्याला. आता समस्या पुढच्या येणाऱ्या असतात त्या म्हणजे रोपाचे. रोपं चांगली भेटली तर उत्पन्न चांगलं भेटणार आहे. त्यासाठी आपले विकास रोपे वाटिका ही चांगले रोपं देते व ती चांगल्या क्वालिटीची रोपं असतात, त्यातून उत्पन्न पण आपल्याला चांगलं निघत आहे. गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही रोपं शेवंतीची, झेंडूची नर्सरी विकास रोपं वाटिकेतूनच आणतोय, त्यामुळे त्यांचं प्रसिद्ध चांगलं आहे आपल्या. आम्हाला आता म्हणलं तर विकास रोपं वाटिका ह्या त्यांच्या त्यांच्याकडून रोपं येते ती आणि त्यांच्या रोपांचा काही प्रॉब्लेम नाही आणि त्यांची चांगली रोपं आहेत आणि उत्पन्न पण चांगलं निघतंय आणि त्याच क्वालिटीची रोपं देतात ती आणि त्याच प्रमाणात फुलं पण चांगल्या प्रमाणात लागत आहेत. आणि कराड तालुक्यात रोपं ही विकास रोपं वाटिकेतूनच घेत आहेत. प्राईम ऑरेंज ही तीन हजार रोपं लावलेली आहेत, तरी ही प्रयोग चांगला झालेला आहे आणि उत्पन्नही आम्हाला चांगलं भेटलं आहे. खरोखर व्हरायटी चांगली आहे. आता शेतकऱ्याला म्हटलं तर रोपं रोपं ही चांगलीच भेटली, चांगलीच आम्हाला भेटलेली आहेत आणि चांगली उत्पन्न निघलेलं आहे. त्यामुळे काय रो विकास रोपं वाटिका ही एक नंबरची रोपं वाटिका आहे आणि त्यातून उत्पन्नही चांगलं भेटलं आहे आणि रोपं खरोखर त्यांनी चांगले दिलेले आहेत. व्हरायटी ही चांगली आहे. क्रांती येलो आणि प्राईम ऑरेंज ही व्हरायटी खरोखर चांगली आहे. आमची तीन हजार रोपं आहेत, ही उत्पन्न खरोखर चांगलं निघते. आणि आता दोन दिवसात दिवाळी आलेली आहे, त्यामुळं आम्ही रोज एक दिवस आडानं आपण कराडमध्ये फुलं विकत आहे. आता बरेच लोकांना काही युवा युवा उद्योजक आहेत, त्यांनी खरोखर आपल्या शेतीत झेंडू उत्पन्न घेऊन योग्य ते नियोजन लावून उत्पन्न चांगलं घेऊन आपले उद्योजक करावा. आपली आता विकास रोपवाटिका आहे ती खरोखर आपल्याला प्रतिसाद देत आहे आणि आपल्याला नियोजन कसं करायचं ती सांगत आहे. खरोखर सांगायचं म्हटलं तर युवा शेतकऱ्यांनी शेतीत उतरा आणि विकास रोपवाटिका यांच्याकडूनच रोपं घ्या आणि युवा उद्योजक बना.